जीवनामध्ये आपण काही महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करत असताना प्रत्येकाने आपली क्षमता जाणली पाहिजे. क्षमता म्हणजे काय हो? What is mean by ability? आणि ती कशी ओळखायची? म्हणजे बी मध्ये अंकुरण्याची क्षमता असते, पण कसं ओळखायचं? जोपर्यंत तिला पाणी आणि जमीन मिळणार नाही तोपर्यंत ती अंकुरणार नाही. तशा प्रकारे तुम्हाला तुमच्या आतमधल्या असलेल्या गोष्टींची जोपर्यंत जाण होत नाही तोपर्यंत त्या गोष्टी तुम्ही कशा समजून घेऊ शकता, कशा जाणून घेऊ शकता, कशा प्रकारे प्रगट करू शकता, असे अनेक प्रश्न पडतात. सार्वजनिक जीवनात अनेक वेळा असं होतं, एखादा माणूस एखाद्या संस्थेचं अध्यक्षपद भूषवतो आणि तो अनेक संस्थांचे अध्यक्षपद घेतो, म्हणजे एकाही भूमिकेला तो प्रामाणिकपणे न्याय देत नाही. नुसत्या मिटिंगा घेणं, बैठका घेणं, ठराव करणं आणि पुढे काहीच न करणं हा एक प्रकारचा विक्षिप्तपणा मी तरी मानतो. काही शिक्षक वर्गात शिकवताना कंटाळतात, थकतात, मग त्यांची शिकवण्या घेण्याकडे ओढ असते. मग का घ्याव्यात त्यांनी शिकवण्या? एक तर वर्गात तरी शिकवण्या तर शिकवण्या तरी घ्या. म्हणजे नेहमीच्या तासाला काही करायचे नाही आणि सुट्टीच्या दिवशी जादा तास घ्यायचे, याला काय अर्थ आहे? खऱ्या शिक्षकाने आपल्या अध्यापनाला न्याय देऊन मग इतर व्याप मागे लावून घ्यावेत का? म्हणजे जयमाला शिलेदार याबद्दल मला एक गोष्ट आठवते. त्यांना अनेक चित्रपटवाल्यांनी बोलवलं, तुमचा आवाज जसा छान आहे तसं तुम्ही छान दिसताय आणि तुम्ही जर अभिनय केला तर तुम्ही अभिनेत्री होऊ शकता. पण त्या म्हटल्या नाही, माझ्या साधनेमध्ये फरक पडेल. म्हणजे मी ज्या गुरूंना माझ्या आयुष्यात मानतो ते प्राचार्य शिवाजीराव भोसले एकदा म्हणाले होते की मी आयुष्यामध्ये फक्त एकच चित्रपट पाहिला, तो म्हणजे महात्मा गांधी. कारण मी चित्रपट का नाही पाहिले की माझा वेळ त्या ठिकाणी जाऊ नये म्हणून मी चित्रपट पाहिले नाही. म्हणजे आयुष्यामध्ये किती ध्यास घ्यावा की प्रत्येक श्वास आपल्या आपल्या ध्येयासाठी आपण घेतला पाहिजे, आपल्या ध्येयासाठी घेतला पाहिजे. हे जोपर्यंत आपण अंग आपण अंगी बाणवणार नाही तोपर्यंत तुम्हाला यश मिळणार नाही. म्हणून काय असतं पा, परीख आहे, क्षमता आहे, पण कसं काम करायचं त्याच्या काही गोष्टी आता सांगतो. काही वकील शेती करतात, काही डॉक्टर्स दवाखान्याबाहेरची कामे हौसेने मन लावून करतात. त्या त्यांच्या बांधिलकी आपल्या शास्त्राशी आणि रुग्णाशी असायलाच हवी का? एखाद्या मंडळाचे अध्यक्षपद मिळवण्यासाठी त्यांनी धडपडू नये. ते मंडळ संशोधकांचे, अभ्यासकांचे असेल तर त्याचे शोध सभासदत्व देखील उपरा उपकारक ठरेल. विरंगुळा म्हणून एखादा छंद जोपासला पाहिजे, तो लाभदायक ठरेल. कामामुळे येणारा थकवा दूर होऊन वृत्तीत ताजेपणा येईल. कामात बदल म्हणजे विश्रांती असं फार पूर्वी सांगून ठेवलेलं आहे. घरदार, प्रपंच, नित्य व्या व्यवसाय, व्यक्तिगत साधना आणि यात एक आराखडा जो तयार करावा त्यासाठी लागणारे प्र प्रथम काय आपल्याला बळ आहे याची जाणीव करून घ्यावी. ते अपुरे पडत असेल तर निश्चयपूर्वक संपादन करावे.
अशा वर्तमानाला तुम्ही त्याला साम सामोरे गेले पाहिजे. आणि हे सामोरं जात असताना व्यर्थ खटाटोप, उलाढाल आणि पायी रक्त आटवण्याचं काम मात्र करू नये. त्याने काय होतं पा, स्वधर्मात निर्धन पत्करावे. आणि ते निर्धन कसं पत्करायचं? आकर्षण वाटणारा परमार्थ पत्करू नये. आजकाल लोक फॅशन म्हणून देवाची पूजा करतात, म्हणजे ठरलेलंच आहे पा, फार श्रीमंत बालाजीचा भक्त, त्याच्यावर थोडा गरीब साईबाबांचा भक्त, त्याच्याहून थोडा गरीब आंबाबाईचा भक्त, त्याच्याहून थोडा गरीब महादेवाचा भक्त, आणि ज्याला काही जमत नाही तो आपला गावात जातो, हनुमानाच्या मंदिराच्या पुढे नमस्कार करतो आणि निघून येतो. म्हणजे याचा अर्थ काय? आपल्या क्षमतांचा आणि आकांक्षांचा परीघ समविस्तारी असावा. विसंगती टळते, परिघाबाहेर भरकटत कुठेही जाऊ नये. ज्या क्षेत्रात आपल्याला जमत नाही त्या क्षेत्रात विनाकारण नाक खुपसू नये आणि ज्याची आपल्याला माहिती नाही त्या विषयात आपण बोलू नये. म्हणजे कधी कधी बोलू नये हे ज्याला कळतं त्याला मौन म्हणतात, आणि मौनात जे राहतो तो मात्र यशस्वी होतो. आयुष्यामध्ये आपला परीघ, आपल्या क्षमता, तुम्ही नक्कीच अष्टपैलू व्हा, पण तुम्ही त्यामध्ये निष्णांत होण्यासाठी तुम्हाला आधी अभ्यास करावा लागेल, साधना करावी लागेल. बरेच जण म्हणतात काही चांगले वक्ते असतात, वक्त्यांनी शब्द सांभार वाढवला पाहिजे, दीर्घ श्वसनासाठी प्राणायाम केला पाहिजे, त्या व्यक्तीने चाललं पाहिजे, पळालं पाहिजे, बोललं पाहिजे, आणि ह्या सगळ्या गोष्टीतून त्याने चिंतन केलं पाहिजे आणि त्यातून जे मनन होणार आहे, त्यातून जी वाणी प्रगट होणार आहे त्याला मी तरी वक्ता म्हणतो. क्षमतांचा परीघ जाणून घ्या, आत्मसात करा, तुम्हाला काय येतंय, ज्या तुमच्या निसर्गदत्त शक्ती आहेत त्यांना वाढ द्या, त्याच्यासाठी साधना करा आणि आपल्या जीवनाचा परीघ जेवढा वाढवता येईल तेवढा वाढवा, पण परिपूर्ण झाल्याशिवाय कुठेही प्रगट होऊ नका. धन्यवाद.